हातात टिकावा, लोखंडी साहित्य आणि छोटी मोठी हत्यारासह 8 जणांची टोळी गावात शिरली. त्यांनी बिनधास्त गावात फेरफटका मारला, बंद घरं पाहिली आणि चोरीचा प्रयत्न केला. आपण सध्या जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत सोलापूरच्या मंद्रुप गावची. या गावात 8 जणांच्या चोरट्यांची टोळी घुसली. मध्यरात्री चोरट्यांनी गावात प्रवेश केला. त्यांनी आपल्या साहित्यासह गल्लोगल्ली पाहणी केली. आपण दृश्यात पाहू शकता ते चोर मध्यरात्री चोरी करण्याच्या उद्देशानं गावात कसे बिनधास्त फिरत आहेत. गल्लोगल्ली फिरतानाची त्यांची दृश्य ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. मंद्रुप गावात चोरट्यांच्या फेऱ्या वाढल्यानं गावकऱ्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे लावले आहेत. या कॅमेऱ्यांमध्ये चोरटे कैद झाले. सर्व चोरटे हे तरुण असल्याचं दिसून येत आहे. चोरटे चोरीच्या उद्देशानं गावात घुसले, पण गावकरी सतर्क असल्यानं चोरट्यांचा प्रयत्न फसला. चोरट्यांना खाली हात माघारी परतावं लागलं. विशेष म्हणजे गावात पोलीस स्टेशन असताना देखील चोरट्यांनी केलेलं धाडस पाहून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान मंद्रुप गावात चोरीच्या घटना वाढू लागल्या आहेत. यामुळे गावात रात्री पोलिसांची गस्त करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.